सबस्क्राईब करा RJ कट्टा चॅनलला आणि बेल आयकन दाबा आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RJ कट्टा चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे अवचेतन मन म्हणजेच तुमचे subconsciousmind हे किती पॉवरफुल असतं ते आणि कसे तुम्ही याला प्रोग्रॅम करून जे पण तुम्हाला हवं आहे ते मिळवू शकता. मग तुम्हाला चांगला जॉब हवा असेल, यशस्वी बिझनेस सुरू करायचा आहे किंवा हेल्थ इश्यूमधून बाहेर निघायचं असेल, या सगळ्यांवर उपाय आहे तुमचे subconsciousmind. ही व्हिडिओ आधारित आहे डॉक्टर जोसेफ मर्फी यांचे Power of Your Subconscious Mind या पुस्तकावर. तर या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला समजावतो की हे subconsciousmind नेमके असते तरी काय. तुम्ही कधी आईसबर्ग म्हणजेच हिमखंड बघितला आहे का? पाण्यावर तरंगणाऱ्या या बर्फाच्या डोंगराला आईसबर्ग म्हणतात. आईसबर्गची महत्त्वाची गोष्ट ही असते की जितका हा पाण्याच्या वर दिसतो तो फक्त त्याचा दहा टक्के असतो, बाकीचा नव्वद टक्के भाग हा पाण्याच्या खाली असतो. त्याचप्रमाणे आपला जो कॉन्शियस माइंड आहे तो आपल्या मेंदूचा दहा टक्के असतो, बाकीचा नव्वद टक्के असतो तो subconsciousmind. आपला कॉन्शियस माइंड हा लॉजिकल असतो, तो प्रश्न विचारतो किंवा भांडण करतो, तो विचारपूर्वक निर्णय घेतो. तेच दुसरीकडे subconsciousmind तुमच्या मेंदूचा तो भाग आहे ज्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही. तो प्रश्न पण नाही विचारत, भांडण पण नाही करत, पण तो तुमच्या आयुष्याला, तुमच्या कृतीला आणि तुमच्या भावनांना प्रभावित करतो. हा तुमच्यामध्ये लपलेल्या खजिन्यासारखा आहे. तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे तुमच्याचमध्ये आहे. आपल्यातील बहुतेक जण आदर्शवादावर विश्वास ठेवतात, मोठ्या मोठ्या लोकांची बायोग्राफी वाचतात, त्यांच्यापासून प्रेरित होतात. त्या लोकांमध्ये एकच कॉमन गोष्ट असते की त्यांनी त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम केलेले असते. त्यांनी एक ध्येय निश्चित केले आणि ध्येय निश्चित करणे हे मुळात हे असतं की तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेनिंग द्या त्या गोष्टीसाठी जी तुम्हाला हवी आहे. तर आपल्याला पण हेच करायचं आहे. पॉईंट नंबर एक, आपण आपल्या सबकॉन्शियसला सांगायचं आहे की आपल्याला काय हवं आहे. एक सिंपल स्टेप या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती ही आहे की तुम्ही विचार करा की तुमचा subconsciousmind हा तुमचा चांगला मित्र आहे, एक अदृश्य मित्र समजू शकता. तुम्ही त्याच्यासोबत एका चांगल्या मित्राप्रमाणे बोला, त्याच्यासोबत शेअर करा जे तुम्हाला हवं आहे. आता तो तुमचा चांगला मित्र आहे आणि नेहमी तुमच्यासोबत असतो, तर तो तुमची मदत करेल. उदाहरणासाठी, बहुतेक लोकांना सकाळी उठायला खूप कंटाळा येतो. तर आपण काय करतो, आपल्या घरच्यांना किंवा आपल्या एखाद्या मित्राला सांगतो की मला सकाळी सहा वाजता उठव. आता हीच गोष्ट दुसऱ्या कोणाला सांगण्याऐवजी तुम्ही तुमच्या सबकॉन्शियसला बोला आणि खरं सांगतो, हे काम लगेच एकाएकी नाही होणार. यासाठी तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावी लागेल, कारण की चांगले मित्र हे लवकर नाही बनत. पण जेव्हा तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेनिंग द्याल तेव्हा तुम्ही काहीही करू शकता.
पॉईंट नंबर दोन, सबकॉन्शियसला कधीही नकारात्मक गोष्टी नका बोलू. सबकॉन्शियस कधीच तुमच्यासोबत भांडण नाही करत आणि नाही तो गोष्टींचे विश्लेषण करत. तुम्ही त्याला एखादी ऑर्डर दिली की तो प्रश्नसुद्धा नाही विचारणार की हे असे का आणि कसे. तो स्वतःहून हा विचार नाही करणार की ही ऑर्डर मला का मिळाली, मी हे काम कसे करू. सबकॉन्शियस तुमची ऑर्डर जशीच्या तशी स्वीकारेल आणि तसेच काम करेल जसे तुम्ही त्याला सांगितले आहे. उदाहरणासाठी एक जहाज आहे आणि तुम्ही त्याचे कॅप्टन आहात. जहाजाच्या कॅप्टनची जबाबदारी असते की जहाजाला योग्य दिशा द्यावी. जहाज स्वतःहून निर्णय नाही घेत की त्याला कुठे जायचं आहे. एवढा मोठा समुद्र आहे, कॅप्टनला हवे तिकडे तो जहाज घेऊन जाऊ शकतो. अशाच प्रकारे तुमचा subconsciousmind आहे. तुम्हाला हवे तिकडे तुम्ही त्याला घेऊन जाऊ शकता. हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. तर हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही कधीही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला निगेटिव्ह ऑर्डर नाही दिली पाहिजे. निगेटिव्ह ऑर्डर म्हणजे मी हे नाही करू शकत, मला ती नोकरी नाही मिळू शकत, मी बिझनेस नाही करू शकत, या अशा असतात निगेटिव्ह ऑर्डर्स. तुम्हाला असे वाटते की या सर्वांचा तुम्ही फक्त विचार करत आहात, पण हे सर्व तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला बोलत असता, ज्याला तो ॲक्सेप्ट करून घेईल. तर निगेटिव्ह ऑर्डर देण्याऐवजी सबकॉन्शियस माइंडला पॉझिटिव्ह आयडिया द्या. जसे की तुमच्यामध्ये जर राग आहे तर त्याला शांत राहायला सांगा, भीती असेल तर स्वतःला हिंमत द्या. तुमच्याच हातात आहेत या सर्व गोष्टी. तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला भरून टाका पॉझिटिव्ह विचारांनी. तुमचे subconsciousmind इतके मजबूत असते की जर तुम्ही चांगला विचार करता तर तो तुमच्यासाठी चांगले करून दाखवेल आणि जर तुम्ही वाईट विचार करता तर तो वाईट करून दाखवेल. आता तिसरा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे बिलीव्ह, म्हणजे विश्वास. विश्वास या गोष्टीवर की सबकॉन्शियस माइंडची जी ताकद आहे ती अस्तित्वात आहे. सबकॉन्शियस माइंडची ताकद वापरण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला त्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. जर तुम्ही यावर विश्वासच नाही ठेवणार की अशी कोणती गोष्ट असते, तुम्ही फक्त एक ट्राय म्हणून कराल हा विचार करून की एकदा ट्राय तर करून बघू, तर तुमचा subconsciousmind तुमचे म्हणणे नाही ऐकणार. यामुळे विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे की सबकॉन्शियस माइंडची ताकद असते आणि ही ताकद तुम्हाला बदलू शकते. तेव्हा तुमचा subconsciousmind ते सर्व करेल जे तुम्हाला हवं आहे. पॉईंट नंबर चार, सजेशन. तुमचे एक सजेशन तुमचे आयुष्य बदलू शकते, पॉझिटिव्हली पण आणि निगेटिव्हली पण. अवलंबून आहे तुमच्या सजेशनवर. उदाहरणासाठी तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये काम करून घरी येता. तुमचा प्लॅन आहे की थोडेसे बाहेर फिरायला जावे. तुम्हाला नाही वाटत की तुम्ही थकलेले आहात, पण अचानक कोणीतरी येतं आणि तुम्हाला बोलतं की तो खूप थकलेला दिसतोय, आजारी आहेस का? हे त्या व्यक्तीने सजेशन दिलंय. आता जर इथे तुम्ही लॉजिक नाही लावले आणि प्रश्न नाही विचारला की हे जे समोरचा बोलत आहे की मी थकलेला आणि आजारी वाटत आहे, हे खरं पण आहे की नाही, कुठे आहे मी थकलेला, मी तर आत्ता पण बाहेर जाऊ शकतो. जर तुम्ही असा विचार नाही करत तर मग त्या व्यक्तीचे सजेशन तुमचा subconsciousmind लगेचच स्वीकारेल आणि तुम्ही थकलेले आणि आजारी फील करू लागाल. इथे हे समजावं लागेल की तुमचा कॉन्शियस आणि subconsciousmind मिळून काम करतात. जे पण सजेशन तुम्हाला दिले जाते पहिले तुमचा कॉन्शियस माइंड त्याचे विश्लेषण करतो. जर ते त्याला ठीक वाटले तर मग तो त्याला सबकॉन्शियस माइंडकडे फॉरवर्ड करतो. जसे की जर तुम्हाला कोणी बोलेल की तू आयुष्यात कधीच यशस्वी नाही बनू शकत, तर आता तुमच्या कॉन्शियस माइंडने जर ही गोष्ट मान्य केली आणि काहीच न करण्याची कारणं शोधली तर तो हीच गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडकडे पाठवून देईल आणि subconsciousmind त्याला जसेच्या तसे ॲक्सेप्ट करेल आणि मग तुम्ही खरंच कधीच यशस्वी नाही होऊ शकणार. त्याच ठिकाणी जर हीच गोष्ट लॉजिकली तुमचा कॉन्शियस माइंड ॲक्सेप्ट करतच नाही, तो चांगली कारणे शोधून काढतो की कसे तुम्ही यशस्वी होऊ शकता, तर तो समोरच्याच्या बोलण्याला तिथेच बंद करून टाकतो आणि तुम्ही जे बोललेले आहेत ते मान्य करतो आणि ती गोष्ट सबकॉन्शियस माइंडकडे पाठवून देतो आणि मग तुमचा subconsciousmind लागतो कामाला तुम्हाला यशस्वी बनवण्याच्या. तर समोरच्याच्या बोलण्याचा आपल्या सबकॉन्शियस माइंडवर खूप प्रभाव पडतो. यामुळेच याआधी कोणी तुमच्या मेंदूत निगेटिव्ह गोष्टी भरतील त्याआधी आपल्या मेंदूमध्ये पॉझिटिव्ह विचार भरायला सुरुवात करा. याला ऑटो सजेशन बोलले जाते. तुम्हाला बोलायचं आहे की हो मी करू शकतो, कसे करू शकतो हे पण तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुमचा कॉन्शियस माइंड लॉजिकली ॲक्सेप्ट करून तुमची गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचवेल. यासाठी तुम्ही अफर्मेशनचा आधार घेऊ शकता. जे तुम्हाला करायचं आहे, जे तुम्हाला बनायचं आहे ते एका पेपरवर लिहा आणि दररोज ते वाचा. वेळोवेळी हे करून तुमचा कॉन्शियस माइंड ते ॲक्सेप्ट करून त्या गोष्टी तुमच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचवेल आणि तुमचा subconsciousmind लागेल त्या कामाला पूर्ण करण्यामागे. पॉईंट नंबर पाच, फिजिकल अँड मेंटल हिलिंग. तुमचा subconsciousmind तुमचे फक्त मेंटलीच नाही तर फिजिकली पण उपचार करू शकतो. प्राचीन काळात एक अशी वेळ होती जेव्हा डॉक्टर पण नव्हते आणि वैद्य पण नव्हते, तेव्हा पण लोक मोठ्या आजारातून बरे होऊन जायचे. कसे? लेखक सांगतात की त्या काळात लोक जेव्हा आजारी पडायचे तेव्हा ते चर्च, मंदिरात आणि बाबा लोकांकडे जायचे आणि त्यांना तिथे अंगारा, पाणी, हातात किंवा पायात बांधायला धागा, अंगठी असे काही दिले जायचे आणि त्यांना बोलले जायचे की यांनी तुम्ही नीट होऊन जाल आणि आश्चर्यकारकरित्या ते नीट पण होऊन जायचे. तर इथे कोणती जादू नाही आहे, ही एक उपचाराची पद्धत आहे. ते लोक रोग्याच्या मनात ही गोष्ट एकदम चांगल्या प्रकारे फिट करून द्यायचे की ही अंगठी घातली की नीट होऊन जाणार किंवा हा दगड तुमच्याजवळ ठेवाल तर नीट होऊन जाल. तर यात अंगठीची काही जादू नसते, तर हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेनिंग देण्यासाठी बोलले जाते आणि तुमचा subconsciousmind तुमचा उपचार करण्याच्या कामाला लागून जातो आणि ते नीट पण होऊन जातात. यामुळे त्यांची अंधश्रद्धा ही त्या बाबावर आणि त्या बाबाच्या गोष्टींवर अजून वाढत जाते.
आता या प्राचीन काळात डॉक्टरचं ऑप्शन नव्हतं, पण आज आपल्याजवळ डॉक्टरचं ऑप्शन आहे. आता आपल्या सबकॉन्शियस माइंडला हे सजेशन दिले गेलेले आहे की ते अंगठी, बाबा, दगड सर्व चुकीचं आहे, फक्त डॉक्टरच बरोबर आहेत. आता हे नवीन सजेशन आलं आहे तर लोक जुन्या पद्धतीवर विश्वास नाही ठेवत आणि ते प्रभाव पण नाही करत, कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ही गोष्ट गेलेली आहे की हे सर्व खोटं आहे, डॉक्टरकडेच उपचार होतो. ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे मेडिकल सायन्स आहेत. मेडिकल सायन्सने ही गोष्ट सिद्ध केलेली आहे की हो, औषधांनी उपचार केला जातो. तर ही गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये चांगल्या प्रकारे सेट झाली आहे. काही लोक आज पण बाबा लोकांकडे जातात, त्यांना वाटते की हे बाबा चमत्कारी बाबा आहेत. तुम्ही अशा बाबांचे किस्से कोणा ना कोणाकडून तरी ऐकलेच असतील की बाबाने धागा दिला आणि ते नीट झाले, बाबाने अंगठी दिली आणि पैशांचा पाऊस झाला. हे सर्व फक्त एक अंधश्रद्धा आहे. दगडांनी, अंगठ्यांनी काही होत नाही. हे सर्व तुमच्या सबकॉन्शियस माइंडचे काम आहे. यावरून हे समजते की तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रॅम कराल श्रीमंत बनण्यासाठी, तर याचा अर्थ हा नाही की पैसा आपोआप तुमच्या घरी हवेत उडत येईल. उलट तुमचा subconsciousmind तुम्हाला रस्ते दाखवेल, नवीन आयडिया देईल, तुमच्याकडून मेहनत करून घेईल, तुमच्यामध्ये काम करण्याची इच्छा निर्माण करेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये thank you बोलू शकता किंवा व्हिडिओ लाईक करू शकता. पुढे पण अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा RJ कट्टा चॅनलला. Thanks for watching. नमस्कार.